जालन्यामधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. जालन्यातील गावात झळकला बॅनर, ओबीसी वगळून राजकीय नेत्यांना गावबंदी. मराठा आरक्षणाच्या उपोषणाचं केंद्र बनलेल्या जालना जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून सामाजिक वातावरण बिघडल्याचं चित्र दिसून येते. मराठा आरक्षणासाठी उपोषणाच्या माध्यमातून लढा देणाऱ्या मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा उपोषण सुरू केले आणि यावेळी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी गावातील ग्रामस्थांनी त्यांच्या उपोषणाला विरोध केला होता. मराठा आरक्षणाच्या उपोषणामुळे आणि मनोज जरांगेंमुळे गावातील जातीय सलोखा बिघडत असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलं होतं. मात्र जरांगे यांनी त्याच गावात मंडप टाकून उपोषण केलं. त्यानंतर जरांगेंच्या मागणीला विरोध करत ओबीसी समाजाच्या आरक्षण हक्कासाठी लक्ष्मण हाके यांची जालना जिल्ह्यातूनच उपोषण सुरू झालं. त्यांच्या उपोषणाला राज्यभरातून ओबीसी समाजानं पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, SBN Marathi, Jalna.